कोणत्याही मापाच्या कलशाचे तुम्ही कव्हर बनवू शकता, तेही खूप सोप्या पद्धतीने. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज कलश बनवायला शिकवणार आहे. तर याचं जे मेजरमेंट आहे तांब्याचं अशा पद्धतीने घ्यायचं आहे. तर माझं पंधरा इंचाचा तांब्या आहे, अशा पद्धतीने मोजायचा आहे. त्यानंतर एक इंच त्याच्यामध्ये एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर छोट्या तांब्याचं सुद्धा तुम्ही असंच मेजरमेंट घेऊ शकता. तर हे साडेनऊ इंच आहे, तर इथे साडेदहा इंचाचा आपल्याला कपडा पाहिजे. तर मी इथे मोठ्या साईजचा जो हा तांब्या आहे त्या त्याचा मी कव्हर बनवणार आहे. तर माझ्या तांब्याचा राऊंड जो आहे तो पंधरा इंच आहे, पण मी सोळा इंचाचा आपल्याला राऊंड जो आहे तो पाहिजे, त्यामुळे मी सोळा इंचाचा कपडा इथे घेतलेला आहे अस्तरचा. तर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे. फोल्ड केल्यानंतर आपल्याला सेंटरपासून आपल्याला मार्किंग टाकायचे आहे. जर तुमच्याकडे तुमचा राऊंड जेवढा पण असेल तेवढ्या इंचाचा तुमच्याकडे जर तांब कोणतंही सामान असेल, म्हणजे प्लेट असेल किंवा ताट असेल मोठं, ते तुम्ही घेऊन इथे राऊंड करू शकता. पण माझ्याकडे सोळा इंचाचा कोणताहीच राऊंड नाही आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने राऊंड जो आहे तो मोजून अशा पद्धतीने मी आठ आठ इंचावरती मार्किंग करत आहे. म्हणजे आपला सोळा इंचाचा राऊंड आपला तयार होईल. तुम्ही पण अशाच पद्धतीने राऊंड करू शकता जर तुमच्याकडे गोल आकाराचा कोणताही भांडा नसेल तर. अशा पद्धतीने मी हा जो आकार आहे तो अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. आठ आठ इंचावरती मार्किंग केलेलं होतं मी. त्यानंतर हा पूर्ण राऊंड जो आहे तो मी तुम्हाला मोजून दाखवते. बरोबर सोळा इंचाचा हा राऊंड जो आहे तो आलेला आहे. त्यानंतर मी इथे वेल्वेटचा कपडा वापरत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सरळ कपडा जो आहे तो अस्तरवरती ठेवायचा आहे. दोघांचाही सरळ जो भाग आहे तो आतमध्ये असला पाहिजे. आपला हात कपड्यावरती ठेवायचा आणि एवढा भाग जो आहे तो आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि सगळ्या बाजूने आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर मी सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे, एवढा भाग ओपन ठेवलेला आहे. त्यानंतर एक्स्ट्रा इथे जो भाग आहे, एक्स्ट्राचा कपडा आहे, तिथे आपल्याला छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत, छोटे छोटे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे आकार जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर येईल. त्यानंतर जिथून आपण ओपन भाग ठेवला होता तिथून आपण आतमधून कपडा जो आहे तो असा बाहेर काढायचा आहे. अशा पद्धतीने कपडा बाहेर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित असा कपडा बाहेर काढल्यानंतर आपल्याला सगळ्या बाजूने टॉप स्टिच करायचा आहे आणि जो ओपन भाग आपण ठेवलेला होता तो आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून शिवून घ्यायचा आहे आणि सगळ्या बाजूने टॉप स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी ते सगळ्या बाजूने टॉप स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण लेस लावू शकतो. जर तुम्हाला लेस लावायची असेल तर लावा, नसेल लावायची नस नाही लावली तरी चालेल, तर हे ऑप्शनल आहे. त्यानंतर मी अशा पद्धतीने लेस जी आहे ती लावून घेणार आहे. तर मी लेस जी आहे ती इथे लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे ते इथे इलॅस्टिक टाकायचं आहे. तर इलॅस्टिक टाकण्यासाठी आपल्याला अर्धा इंचावरती आपल्याला इथून जिथून आपण लेस लावली आहे तिथून आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे पूर्ण राऊंडपर्यंत. तर इथे जेव्हा मी शिलाई दिली आहे तिथून मी अर्धा इंचापेक्षा पण कमी अशा पद्धतीने पूर्ण राऊंड जो आहे तो असा ड्रॉ करणार आणि पूर्ण गोल जो आहे तो असा मार्किंग करून घेणार. आणि इथपर्यंतच आपल्याला जिथे आपण मार्किंग केलेली आहे तिथे आपल्याला शिवून घ्यायचं आहे इलॅस्टिक टाकण्यासाठी.
तरी मी ते इथे सगळ्या बाजूने शिवून घेतलेलं आहे गोल राऊंडमध्ये, जिथे मी मार्किंग केलेलं आहे तिथे. त्यानंतर इथे अस्तरवरती आपल्याला छोटासा कट द्यायचा आहे, एकदम छोटासा कट द्यायचा आहे, जिथे आपली जी सेफ्टी पिन असेल ती घुसेल अशा पद्धतीने आपल्याला इथे थोडंसं कट द्यायचं आहे. त्यानंतर मी इथे बघू शकते एवढं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इलॅस्टिकमध्ये सेफ्टी पिन टाकायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सेफ्टी पिन जे आहे ते ह्या होलमध्ये टाकून आपल्याला सगळ्या बाजूने इलॅस्टिक जे आहे ते आतमध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला इलॅ इलॅस्टिक जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही इलॅस्टिक जे आहे ते बारीक वापरलं तरी चालेल, हे पाऊण इंचाचं इलॅस्टिक आहे. तर इथे जे आहे ते इलॅस्टिक मला नऊ इंच लागलेलं आहे. जर तुमचा छोटा तांब्या असेल तर तुम्हाला इलॅस्टिक जे आहे ते कमी लागेल. तर अशा पद्धतीने जे आहे ते मी इलॅस्टिक जे आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर व्यवस्थित असा कपडा ओढायचा आहे आणि इलॅस्टिकसुद्धा बाहेर काढायचा आहे. तर अशा पद्धतीने गोळा करून घ्यायचा आहे कपडा आणि त्यानंतर आपल्याला इलॅस्टिक जे आहे ते नंतर आपल्याला कट करायचं आहे. व्यवस्थित असा गोल करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इलॅस्टिक कट करायचं आहे. तर अशा पद्धतीने कटिंग केल्यानंतर आपल्याला पिन काढून घ्यायची आहे आणि आपल्याला इथे जे आहे ते सरळ शिवून घ्यायचं आहे एकावरती एक ठेवून अशा पद्धतीने. तर मी ते शिवून घेतलेलं आहे इलॅस्टिक. त्यानंतर इलॅस्टिक आतमध्ये अशा पद्धतीने टाकायचं आहे. व्यवस्थित असं पूर्ण राऊंड जो आहे तो व्यवस्थित मोकळा करायचा आहे, म्हणजे आपलं इलॅस्टिक जे आहे ते कुठे अडकणार नाही. तर अशा पद्धतीने जे आहे ते तांब्या जो आहे तो आपण अशा पद्धतीने टाकू शकतो कपड्यामध्ये आणि व्यवस्थित असं काठांवरती आपल्याला हे जे आपण लेस लावलेले ते ती ठेवायचे आहे. व्यवस्थित असा जो हा पूर्ण राऊंड जो आहे तो ओपन करायचा आहे. व्यवस्थित खूप छान असं आपलं कलशाचं जे कवर आहे ते तयार झालेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये जे आहे ते स्वस्तिक काढणार आहे. तर अशा पद्धतीने आपलं कलशाचं जे कवर आहे ते आपलं तयार झालेलं आहे. तर हे कलशाचं कवर आपण म्हणजे मोठ्या आणि छोट्यासुद्धा तांब्यामध्ये मी तुम्हाला टाकून दाखवते. तर छोट्या तांब्यामध्ये मी टाकलेलं होतं, तर अशा पद्धतीने जे आहे ते दिसतं. तर आकार खूप सुंदर दिसतो, पण जर तुम्हाला फिटिंगमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही राऊंड मोजून मगच तुम्ही हे कलश बनवा, कलशाचं कवर बनवा. त्यानंतर मी मोठ्या तांब्यामध्ये स्टीलचा तांब्यासुद्धा यामध्ये बसतो, एवढा मोठा राऊंड जो आहे तो झालेला आहे. तर मोठा छोटा कोणताही तांब्या असू द्या, तुम्ही त्या तांब्याचं कवर असं बनवू शकतात फ्री ऑफ कॉस्टमध्ये. तर अशा पद्धतीने मी बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर यामध्ये मी यामध्ये मी ॲक्रॅलिक आउटलायनर जे असतं त्याच्याने मी स्वस्तिक जे आहे ते काढून घेतलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर काढा, नसेल तर नाही काढला तरीही चालेल.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.